मी द्वारकादास पाथरीकर. Sharadpawar आंनी आता इथं Aurangabad जिल्ह्यामध्ये एकमेव उमेदवार दिलेला आहे, सतीश भानुदासराव चव्हाण. आणि ते चव्हाणाने सतीशने बरेच दोन तीन वर्षापासून त्या Gangapur खुलताबादमध्ये काम करीत होता, भेटी घेत होता. काही रस्त्याचे प्रश्न असेल, त्यांचे काही त्या काळातील अत्यंत निगडीचे प्रश्न असतील, ते तो सोडवण्याचा प्रयत्न करीत होता. काही सोडवले. Satish Chavan चांगलं काम त्या ठिकाणी करेल, जे आतापर्यंत कोणी केलं नाही त्याच्यापेक्षाही तो बरंचसं चांगलं काम करेल असं आम्हाला वाटतं. म्हणून मी जनतेला आव्हान करतो की त्यांनी पवार साहेबाची निशाणी, तुतारीधारी मनुष्य यांच्या चिन्हावर सर्वांनी मतदान करावं, एवढंच आम्ही सांगतो.
घुमू दे तुतारी तुतारी, घुमू दे तुतारी तुतारी, पवार साहेबांची तुतारी, राष्ट्रवादीची तुतारी.